श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. या जगात ज्याला मान सन्मानाची अपेक्षा आहे तो स्वामी महाराजांना शरण जाणे शक्य नाही. भक्तियोग हा आध्यात्मिक ज्ञानाचा मार्ग आहे. जेथे भक्तियोग आहे तेथे भौतिक विकार असू शकत नाहीत. वर्तमान जीवन म्हणजे पुढील जन्माची तयारी आहे. स्वामी महाराजांची भक्तिमय सेवा करणे हेच जीवनाचे परमलक्ष आहे. जीवनाचे परमलक्ष हे भक्तियोगाशिवाय अन्य कोणतेही असू शकत नाही. स्वामी महाराजांना शरण जाणे यातच जीवाचे सर्वोत्तम हित आहे. स्वामी म्हणतात, प्रत्येकाची सकाळ वेगळी, प्रत्येकाच्या आयुष्याची लढाई वेगळी आणि प्रत्येकाचा संघर्ष वेगळा. म्हणून कोणासोबत तुलना करून आपलं तू तुझं स्वास्थ्य खराब करून घेऊ नकोस. आपण किती सहजपणे बोलून जातो की आम्ही स्वामी सेवेकरी आहोत. खरं तर स्वामी सेवेकरी होणे ही साधी गोष्ट नाही. ही पदवी नाही, तो हुद्दा नाही, तो एक मिळालेला जन्म आहे. पुनर्जन्म म्हणा हवे तर, ज्यात आपल्या पूर्वपुण्याईमुळे स्वामींनी त्यांचे नाव घेण्याची, सेवा भक्ती करण्याची परवानगी आपल्याला बहाल केली आहे. ही संधी परत येणे नाही, तेव्हा त्या संधीचे सोने करण्यापेक्षा परीस करण्याचा आपल्या सर्वांकडून नम्रपणे प्रयत्न व्हावा. सुगंध देणारी अगरबत्ती संपली की मागे फक्त राख उरते. त्या राखेला परत कधीच सुगंध येत नाही. तसंच मनुष्य देहात जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत छान जगा, कारण जीवन खूप सुंदर आहे, त्याला आणखी सुंदर बनवा. भूक लागली म्हणून भाकरीऐवजी पैसा खाता येत नाही आणि पैसा जास्त आहे म्हणून भुकेपेक्षा जास्त अन्न खाता येत नाही. म्हणजेच जीवनात पैशाला ठराविक रेषेपर्यंत स्थान आहे. पैशाच्या राशीत झोपणाऱ्या माणसांपेक्षा आयुष्यभर प्रामाणिक राहून कमावलेली सोन्यासारखी माणसं हीच श्रीमंती आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ.